ओ गाववाल्यानू, ओ गाववाल्यानू, अडे येवा जरा, अडे येवा. काय बोलतात तुम्ही? कसली चर्चा चालू आहे तुमची? होय तो पोरगो कसो बोलता बघा, होय तो पोरगो कसो बोलता हा, त्या अमिताभ बच्चनाक कसो उत्तर देता, उर्मट कसो बोलता, कसो काय लहान मोठा ताका कळनात नाही. अरे पण व्हयता झाला कसा काय, हय तो वागतो कसो काय, ह्याचो विचार केलास कधी? तुम्ही त्याका दोष देतास, त्याच्या आवशी बापाशीक पण दोष देतास, पण तुमचो पण कर्तव्य असा ना, ह्या समाजाचा पण कर्तव्य असा, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा कर्तव्य असा, ह्या सोशल मीडियाचा म्हणजे सामाजिक माध्यमाचं सुद्धा तेवढंच कर्तव्य असा. आणि काय असा, हय तो चित्रपट काढतात आणि त्या चित्रपटामध्ये सुद्धा असे वल्गर गोष्टी असतात, थंय सुद्धा ह्या शिकयतात ह्या चित्रपटामध्ये, सिरियल असत टी व्हीवरची. मागीर संस्कार कोण करता? हे समाज करता, समाजातलो प्रत्येक घटक करता. आता ही जी गोष्ट असा ना, जी घडली ती तुम्ही चर्चा करतास, वय ती चर्चा चालू आहे ना तुमची, त्या चर्चेक कारण कोण असा? तुम्ही आम्ही असा. ही काय असा आता एक खतऱ्याची घंटी असा, ती खतऱ्याची घंटी समजून घ्यावा, तुमका जागो करूक ही घंटी वाजलेली आहे. होय तो झिलगो बोललो ना, तो झिलगो एकटो बोललो नाही, तुम्ही आम्ही बोललो, होय समाज बोलला, त्याचे आऊस बापूस बोललेत, उर्मट उद्धट काय बोलू होतो तो, हां वय ते माका नियम सांगा नकोस, ते ते नियम माका माहीत असत, तू आपल्या पुढे चल, तो असं बोललो अमिताभाक. काय चुकीचं नाही बोललो तो, पण बोलण्याची भाषा त्याची चुकीची होती, तो प्रकार चुकीचो होतो. बाबा त्यांनी प्रेमान सांगितलं, बाबा आमकां म्हाका ह्या माहिती आसा, तुमी आपला सांगत रावा नकोस, उगीच वेळ घालवू नकोस, चालला असता. तसो तो प्रकार चुकीचो आसा. परत काय म्हाका ते सांगताच ना तुमी हे ऑप्शन आसत ते म्हाका नको, म्हाका उत्तर माहीत आसा, मी सांगता येता उत्तर लॉक करून टाक, असो तो बोललो घाई गडबडीत. आणि काय म्हाका लय माहीत, लय हुशार मी, लय म्हाका कळता. वय तो तेका झालेलो भ्रम, आणि हो भ्रम कित्याक झालो, कशामुळे झालो हो समजाक नको. तो शाळेत जाता, थंय तेका शिक्षक शिकयतत, शिकवतात ना त्यांचा सुद्धा कर्तव्य असा. तो घरात असता, त्या घरातले जेवढे, त्या कुटुंबातले जेवढे सदस्य असत त्यांचा सुद्धा कर्तव्य असा. ते काय करतात बघा, कसो बोलता आमचो झील, कसो फटाफटा फटाफटा उत्तर देता, म्हणजे तुम्ही खुश होतास ना? होतास की नाही खुश होतास मा? त्यावेळी बघू माझो झिलगो कसो बोलता फटाफटा फटा. यात मी तुमका एक गोष्ट सांगतोय, माझ्या जवळची, माझ्या शेजाऱ्याची. त्याचो एक झिलगो, तो झिलगो त्या दूधवालीक उलट बोली होतो, उद्धट बोली होतो, त्याची मस्करी करी होतो दूधवालीची. आणि त्याचो चुलतो येऊन बोलता, बघा बघा कसो बोलता हा, कसो फटाफटा बोलता हा त्या दूधवाली, आणि हसा होतो आणि गंमत करी होतो. पण तोच झिलगो नंतर त्या चुलत्याक उलट बोललो चार चौघात, समजला? त्यावेळी त्याचा तोंड एवढा झाला आणि मग तो त्याका बडबडी होतो, अरे काय बोलतो, असं काय बोलतोस? थंय त्याच्या बरोबर ते माणसं होतं इतर चार चौघा होतं, ते सुद्धा मग बोलूक लागले त्याका, अरे तू काय बोलतोस की नाही, असं काय बोलतोस? आणि त्याका मग मी आठवण करून दिलंय, ते रोज तो त्या दूधवालीक बोली होतो ना, दूधवालीक बोली होतो ना तो उलट उद्धट, त्यावेळी तुका बरा वाटला, अप्रूप वाटला, तुका खूप मोठा वाटला. त्याचे जे परिणाम असत, त्याचे जे परिणाम म्हणजे काय झाला, संस्कार कोणीच केलेत? आम्हीच केलेत, त्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याने केलेत, शेजारी पाजाऱ्यांनी केलेत, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी केलेत, या सामाजिक माध्यमांनी केल्याने. ह्या ज्या सामाजिक माध्यम फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम ह्याच्यावरती जी रीला चालतात ना, त्यांनीसुद्धा बिघडवून टाकल्याने ह्या मोबाईलने. समजला? कळता? म्हणजे संस्कार कोणी करूक होय? तुम्ही आम्ही करूक होय ना. त्याच्यावरती संस्कार होतात, तो दगड असा आता जन्माक गेलो त्याका ह्या दुनियाची माहिती नाही असा, त्याका शिकयतलो कोण? तुम्ही आम्ही. आणि ह्या शिकवणीचाच तो परिणाम असा. आता शिकवणी कोणी दिल्यान? कोणी दिल्यान? अरे काय बोलतास, कसली चर्चा करतास तुम्ही? हा, कसली चर्चा करतास? त्याका तुम्ही दोषी ठरयतास, त्याका चुकीचा ठरयतास, त्याच्या आवशी बापाशी चुकीचा ठरयलास, इतकोच मर्यादित असा. तुमचा आमचा कर्तव्य नाही असा असा मा तो असो काय बोलता? एवढो मोठो तो अमिताभ बच्चन, वय तो अमिताभ बच्चन सुद्धा बराच वेळा असो काहीतरी वल्गर बोलता.
बोलताना मग त्या चित्रपटात असो किंवा वैयक्तिक जीवनात असो, ता बघल्यानंतर काय करतले, कोण काय बोलतले, कसे बोलतले, बोलतले ना, शिकतलेच ना. म्हणजे तो अमिताभ बच्चन पण तेवढं जबाबदार असा. त्यांनी जी चित्रपटा केले त्याच्यात तो कसो वागलो, कसो बोललो, हे आपण लोका बघतत, वैती चित्रपटा बघतत, मगे वैती सिरियल बघतत, वैता सोशल मीडिया बघतत आणि मग शिकतत. आणि मग आम्ही काय म्हणतो, काय आजकालचे हे पोरा उद्धट झाले, उर्मट झालेत, तोंडात येतात तसं बडबडतं, तोंडात येईल त्या बडबडतं, कशी पण वागतं, लहान मोठ्याचा काय विचार नाही करणं. अरे कसे करतले, कसे करतले, तुम्हीच शिकायलास. सुरुवात खैसून झाली? आवशी बापाशीकडून. औस बापूस वा काय माझो झील बोलता, कसो फटाफटा फटा उत्तर देता, कसो लगेच तोंडावर उत्तर देता, ऐकान घेणार नाही कोणाचा, आपला तर खरा करता. आणि मग हे काय करताला तुम्ही? तो हट्टीपणा केल्यान मग काय करतले आई बापूस? ना घे घे माझो झिलगो, माझो बापू, माझो बाबू, घे घे, रडा नको, घे घे घे, वैता घे, वैता हट्टीपणा केल्यान वैता घे घे मोबाईल घे, वयाता खा, वयाता देतो. पण काय देणं नाही, संस्कार आणि संस्कृती. एका कारण काय असा, संस्कार आणि संस्कृती. आम्ही आपल्या संस्कारापासून खूप दूर गेलो. साला मैं तो साप बन गया. इंग्रजी माध्यम नाही काय, त्याका जबाबदार सुद्धा इंग्रजी माध्यम असा. कारण इंग्रजांमध्ये काय असा, इंग्रजी माध्यमांमधून सगळेच आंटी असत आणि सगळेच अंकल असत. थंय मावशी, आत्या, भाऊ, काका, मामा असे कोण नाही असत, सगळेच आंटी आणि सगळेच अंकल. समजला? आजो पणजो असा काय नाही. काय असा त्या इंग्रजी माध्यमात. मग जशा माध्यमात जातालास, जशा संस्कृतीमध्ये जातालास, जशा संस्कारामध्ये जातालास, तसाच होताला ना. आता घडायला कोणी वैत्या मडक्या घडवला, घडवला कोणी? कोणी? तुमच्यासारख्या आमच्यासारख्या कुंभाराने. मग हे दोषी कोण? तुम्ही आम्ही. तो झिलगो जेवढो जबाबदार असा ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीन आम्ही असो, तुम्ही आम्ही असो. अरे कसली चर्चा करतास तुम्ही? हां, काय चर्चा काय करतास? त्याका तुम्ही गाळये घालतास, त्याका तुम्ही बोलतास, हां, पण तुमचं कर्तव्य काय असा? तुमच्या कर्तव्यात काहीतरी अर्थ असा की नाही?
मग तो कर्तव्य तुम्ही कधी पाळतालास? संस्कार संस्कृती कधी पाळतालास? काय लक्षात इला? तो जेवढो जबाबदार असा त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने तुम्ही आम्ही जबाबदार असो. आता ठरवा, ही खतऱ्याची घंटी असा. पुढच्या पिढीक भविष्याक काय काय घडताला आणि कोण कोण कसे उत्तर देत, मग तुम्ही त्या चेडवाक आणि त्या झिलाक गाळये घालून काय करा, आपला तोंडसुख घ्यावा. एवढाच होईत काय? ठरवा आता काय ठरयतलास? संस्कार संस्कृती समजता? लय शिकलोण झालो नाय, लय शिकलोण झालो नाय, पदवीधर झालो म्हणून झालो नाय, इंजिनियर वकील I S I officer झालो म्हणून झालो नाय. संस्कार आणि संस्कृती होई ही सर्वात महत्त्वाची असा. वैती नसली की मग असे हे उद्धट उर्मट भाषा ऐकाक गावतली तुमका. निर्णय तुमच्या हातात असा.